हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Suit. सूटचा मराठीत अर्थ अनुरूप कपड्याचा संच, विशिष्ट कामासाठी घालायचे कपडे किंवा पोशाख, वरिष्ठाला केलेली विनंती, फिर्याद, जुनवून घेणे, सोयीचा असणे, ला योग्य असा असणे, शोभून दिसणे किंवा ला अनुकूल असणे होत आहे. सूटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He always wears a suit and a tie in the office. दुसरा वाक्य आहे, Does this dress suit me? तिसरा वाक्य आहे, The hotel provides accommodation to suit every person. चौथा वाक्य आहे, You look very smart in your new suit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.